अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra janwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
आमचा सर्व कारखान्याच्या माध्यमातून असेल, बँकेच्या माध्यमातून असेल, एक मोठं सुसज्ज हॉस्पिटल चालू करण्याचा आमचा मानस आहे. या निमित्तानं एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं बँकेची वाटचाल खूप चांगल्या पद्धतीनं राज्यात सर्वात एक नंबरला आपली माढेश्वरी बँकेची घौडदौड चालू आहे, तसंच आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी कारखान्याची घौडदौड राज्यात एक नंबरला आहे. 10 दिवसाला पेमेंट देणारा देशातला एकमेव कारखाना, दूध डेअरीप्रमाणे ऊसाला भाव देणारा कारखाना, असा हा 10 दिवसाला देणारा पेमेंट प्रत्येकाच्या खात्यावर जमा करणारा देशातील एकमेव कारखाना आहे, जो 10 दिवसाला पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर देतो. त्यामुळं दादांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यातील सर्वच संस्था एकदम प्रगतीपथावर चालू असून आगामी काळात अजून जे जे आपल्याला या तालुक्याच्या विकासासाठी करता येईल ते आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली करावायचे आहेत. आपल्या सर्वांच्या या तालुक्यातील जनतेने सर्व आपापल्या ग्रामदैवताला त्या ठिकाणी साकडं घातलं आणि दादाचं ऑपरेशन यशस्वी व्हावं यासाठी सर्व गावातील लोकांनी आपापले दैवत पाण्यात ठेवले होते आणि सर्वांच्या या तालुक्यातील लोकांच्या आशीर्वादाने आज दादांचं ऑपरेशन पूर्णपणे यशस्वी झालेलं आहे. प्रत्येक गावात मी जात होतो, प्रत्येक गावात लोकांनी अभिषेक केले, प्रत्येक गावातील लोकांनी देव पाण्यात बुडवले आणि या सर्वांचा आशीर्वाद आपल्याला लागला आणि दादांचं ऑपरेशन आज अमेरिकेमध्ये यशस्वी झालं. आज 74व्या वर्षी दादांचं ऑपरेशन यशस्वी होऊन त्या ठिकाणी दादा सांगितल्याप्रमाणे 8च दिवसात डिस्चार्ज होऊन घरी सोडले जातील. त्यानंतर 2-3 महिन्यात आपल्याला भारतात येतील आणि आपल्या सर्व लोकांमध्ये मिसळून पुन्हा जनसेवेची कामं करू लागतील. त्याबद्दल आपल्या माढा तालुक्याचं सर्वांचं मी आभार मानतो. या ठिकाणी हा कार्यक्रम स्तुत्य उपक्रम माढेश्वरी बँकेने आयोजित केला, त्याबद्दल बँकेचंही मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपल्याला अंबेजोगाईचे प्रसिद्ध डॉक्टर या ठिकाणी उपस्थित राहिले, आपल्या बँकेच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. जास्त अधिक बोलावा अशातला भाग नाही, परंतु पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.